आमच्या एज ग्रुपची खूप खंत होती आतापर्यंत की कसं आता तुम्हाला आयुष्याची शिदोरी आहे तुमच्यापाशी. आता या सगळ्या भावना मी अनुभवलेल्या आहेत आणि त्या भावना अनुभवून मी आता एक अनुभवाने एक एनरिच झाले आहे आयुष्यामध्ये आणि आता टेक्निक पण थोडं थोडं कळायला लागलं की कसं आता आपल्याला काम करायचं काय थोडंसं माहिती आहे. आणि अशा वेळेला आमच्या जनरेशनला बेसिकली आम्हाला मध्यवर्ती असलेल्या भूमिका मिळत नाही. अशा वेळेला तुम्ही कोणाची तरी आई असता, कोणाचे तरी वडील असता आणि मध्यवर्ती दुसऱ्या भूमिका असतात. तर टेलिव्हिजननी हा आमच्या एज ग्रुपला हे दिलेलं खूप मोठं काय म्हणू गिफ्ट आहे की आता टेलिव्हिजनवरती आमच्या एज ग्रुपला मध्यवर्ती धरून त्याभोवती कथानक गुंफलं जाणं आणि ह्यासाठी आम्ही खरंच खूप भाग्यवान आहोत की आम्हाला अशा प्रकारच्या व्यक्तिरेखा करायला मिळत आहेत, ज्याच्यामध्ये ह्याचा मेन हिरो हिरोईन तुम्ही बघितलं तर आई आणि बाबा आहेत. त्या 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 मध्यवर्ती त्यांच्याभोवती सगळं कुटुंब गुंफलं गेलेलं आहे. आणि हे करण्यासाठी खरोखरच, आणि इथे समोरच राजवाडे बसलेले आहेत, सतीश राजवाडे, त्यांनी मला काही म्हटलं होतं, मी त्यांना नाही म्हणू शकत नाही.